nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
स्वस्त धान्य दुकानदाराकडून रेशन मालाचा काळाबाजार, दुकानातच खरेदी करतो रेशन माल. खामगाव. रेशनच्या मालाचा काळाबाजार होणे ही नवीन बाब नाही, परंतु स्वस्त धान्य दुकानदार गोरगरीब लाभार्थ्यांकडून दुकानातच रेशनचा माल खरेदी करून काळाबाजार होत असल्याचा अफलातून प्रकार शेगाव तालुक्यातील वरुड गव्हाण येथे समोर आला आहे. सदर दुकानाचा परवाना रद्द करून दुकानदाराविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मनोज भोजने यांनी केली आहे. वरुड गव्हाण येथे व गो कंकाळे यांचे सरकारी स्वस्त धान्य दुकान क्रमांक सोळा सत्त्याण्णव आहे. सदर दुकानदार रेशनचा माल घेण्यासाठी येणाऱ्या गोरगरिबांना पैशाचे आमिष दाखवून दुकानातच त्यांना रेशनचा माल देण्याऐवजी कवडीमोल भावात विकत घेऊन त्यांची बोळवण करतो. यासाठी चक्क टेबलवर पैशाचे पुडके ठेवून खुलेआम गोरगरिबांना प्रलोभन देतो. या गंभीर बाबीची पुरवठा विभागाने दखल घेऊन सदर दुकानदाराविरुद्ध उचित कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मनोज भोजने यांनी केली आहे.
मी मनोज भोजने, माझ्या गाव वरुड अ, शेगाव तालुक्यामध्ये येतो. मी माझ्या गावामध्ये श- शनिवारी गावामध्ये गेल्या असताना राशन दुकानदार कंकाडे अस कंकाळे आहे, ते गोरगरीब राशन राशन घेण्यासाठी त्याच्या दुकानात गेल्यानंतर तो लो राशन राशन कार्डधारकांना असं म्हणतो की बा तुम्हाला राशन पाहिजेत की पैसे, असे गोरगरिबावर तो एकदम अ, एक प्रकार खूप अन्याय करतो आणि अ, लोकांना खूप लुबाडतो, पैशाची पैसे देतो आणि त्यांच्याकडून ते राशन विकत तिथेच घेतो, असा माझ्याकडे त्यांचा व्हिडिओसुद्धा आहे. आणि या गोरगरिबावर हा अन्याय खूप होत असल्यामुळे याचा राशन दुकानदार रद्द करण्यात का येऊ नये अशी मी मागणी करतो. जर माझी मागणी जर मान्य होत नसेल तर मी लोकशाही मार्गाने आंदोलन करणे करण्याचा प्रयत्न करेन.
ते किती रुपयाला खरेदी करतो धान्य?
तो जे लोक ते अ, अ, गहू घेतात ते तिथेच हातोहात विकत घेतो गहू.
काय किलोने विकत घेतो?
तो पंधरा रुपये किलोनं गहू विकत घेतो.
हो का? आणि मग ते धान्य काय करते?
तो मोठा म्हणजे तो एक त्याचा मोठा हेच आहे, मोठ्या काळ्या बाजारात तो जाऊन विकतो.
काय मागणी आहे तुमच्या आता?
माझी मागणी काही नाही की बाबा ते गोरगरिबांना त्यांना फसू नये, जे काय आहे ते गोरगरिबांना त्यांना सहकार्य करावं. हं? राशन दुकानदार ग- गोरगरिबांना फसवत असल्यामुळे याच्या राशन दुकानदार हे रद्द करण्यात यावं आणि गोरगरिबावर जो अन्याय होत आहे हा तो थांबावा अशाकडे तहसीलदार शेगाव यांनी त लक्ष द्यावे, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करेल.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.